शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. उत्तर भारतामध्ये सध्या प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे, मात्र तो अति उत्तरेकडील राज्यांमध्ये आहे. बाकी भारतामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती जरी असली तरी पावसाचं तर नाही. वेगवेगळ्या मॉडेलने दिलेल्या अंदाजानुसार आपण उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आणि थोडं पूर्व भारतात ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाचं वातावरण बघतो आहोत. महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे आणि निरभ्र आकाश असल्यामुळे थंडीचं प्रमाण थोडं जाणवतंय. आपण आता वीस तारखेपासून पुढे जरी थंडीचा अंदाज बघितला, मिनिमम टेम्परेचर, तर साधारणपणे दहा अंशापासून तर बावीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान सध्या आहे. मात्र थंडी तशी कमी जाणवते, पहाटे आणि रात्री थोडी थंडी आहे. मात्र हे थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी पावसाळी वातावरण नसल्यामुळे टिकून आहे. आपण यामध्ये कसा बदल होतोय ते आपण बघतो आहोत. तर साधारण आपण तेवीस चोवीस तारखेला बघतो की हे वातावरण थोडं पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे. मात्र एकापाठी एक डब्ल्यू डी सक्रिय होत असल्यामुळे थोडं थंडीचं वातावरण राहील. मात्र आपण असं बघतो की अठ्ठावीस तारखेनंतर याचं प्रमाण फक्त उत्तरेकडील काही भागात शिल्लक राहील. आपण या मॉडेलमध्ये बघतो उत्तर भारतामध्ये प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. पूर्व भारतात ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. उद्या देखील हे वातावरण अशाच पद्धतीने असणार आहे. बावीस तारखेला याचं वातावरण काही अंशांनी कमी होतंय, मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात थोडी ढगाळ परिस्थिती असणार आहे. पूर्व भारताच्या दिशेने थोडं वातावरण बदलण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. चोवीसला विशेष वातावरण नाही. पंचवीसला एक नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकण्याचा अंदाज आहे. सव्वीसला आपण बघतो तर उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी तयार होईल आणि बंगालच्या उपसागरातही कमी दाबाची शक्यता आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी प्रभावी होण्यास अनुकूल स्थिती आहे. बंगालच्या उपसागरातही कमी दाब वाढतोय. अठ्ठावीस तारीख फेब्रुवारीचा शेवटचा दिवस आणि विंटर सीझनचा शेवटचा दिवस, त्यामुळे वातावरणात काय बदल होतो ते आपण बघतो. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी राहणार आहे.
बंगालच्या उपसागरात जरी वातावरण असलं तरी थोडं ते कमजोर आहे. एक मार्चला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी राहणार आहे. विरळ अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात राहील. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आपल्यासाठी जास्त महत्त्वाचा आहे. आपण बघतो की उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय होतोय. थोडं पश्चिम बंगाल, उरिसाकडेही वातावरण तयार होतंय. एकवीस तारखेला याचा थोडा हलका प्रभाव राहणार आहे. बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला जे वातावरण आहे ते केवळ पूर्व भारतात मर्यादित आहे आणि एक नवीन कमी दाबास अनुकूल स्थिती बंगालच्या उपसागरात होते आहे. या वातावरणात काही बदल नाही. चोवीस तारखेलाही केवळ कमी दाबाचं वातावरण प्रभावी होतंय. पंचवीस तारखेनंतरचं वातावरण महत्त्वाचं आहे, कारण उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डी सरकणार आहे. बंगालच्या उपसागरातही वातावरण बदलतंय. सव्वीस तारखेला उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मुसळधार पाऊस विजांच्या कडकडासह सुरू होणार आहे. सत्तावीस तारखेला देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह बर्फवृष्टी उत्तर भारतात होईल. तीच परिस्थिती बंगालच्या उपसागरात देखील असणार आहे. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की उत्तर भारतातील डब्ल्यू डी देखील प्रभावी होतोय आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाब देखील प्रभावी होतोय. त्यामुळे आपल्यासाठी जी एफ एस मॉडेलपेक्षा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव थोडा पूर्वेला सरकण्यास सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा तामिळनाडूच्या काही भागावर परिणाम करणार आहे एक तारखेला. दोन तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव संपतोय, मात्र चेन्नईच्या दरम्यान कमी दाबाचं हलकं वातावरण राहणार आहे. तीन तारखेला केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस आणि हलकं पावसाळी वातावरण आंध्र प्रदेशमध्ये सुरू होणार आहे. या कमी दाबाचा प्रभाव काही अंशाने दक्षिण भारतातून अरबी समुद्रात सरकेल आणि अरबी समुद्रात सरकल्यानंतर थोडं त्याला नव्याने बाष्प मिळू शकतं. अरबी समुद्रातून मिळालेल्या नवीन बाष्पामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती हा कमी दाब निर्माण करू शकतो. आणि सहा तारखेला पहिली उत्तर भारतातील डब्ल्यू डी आणि अरबी समुद्रातील कमी दाब यांची एक ट्रफ तयार होईल आणि ही ट्रफ तयार झाल्यास पहिला पाऊस हा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ या राज्यांवर होणार आहे आणि त्यामुळे ही पहिली सुरुवात असेल मार्चमधली. साधारणपणे आपल्याला वातावरण बदलतंय आणि आपण ह्या वातावरणासंदर्भातले आपले अंदाज गेल्या पंधरा वीस दिवसापासून दिलेले आहेत. परंतु हे वातावरण किती टिकतं हे महत्त्वाचं आहे, कारण उन्हाळ्यातील आणि हिवाळ्यातील पावसाळी वातावरण हे सातत्याने बदलत असतं. आपण एक धावता अंदाज E C M W F मॉडेलचा घेणार आहोत, कारण आपल्याला केवळ E C M W F मॉडेलने पावसाळी अंदाज दिला आहे. बंगालच्या उपसागरातील पहिला कमी दाब आणि दीर्घकाळ जवळपास त्याचं अस्तित्व हे चोवीस पंचवीस तारखेपासून सुरू होतं, तर जवळपास ते पुढे आठ दहा दिवस प्रभावी राहणार आहे. आपण बघतो की हा कमी दाब सुरुवातीला दक्षिण भारतावर सक्रिय होतो आणि त्यानंतर पुन्हा अरबी समुद्राच्या दिशेने सरकतो आणि जसाही तो अरबी समुद्रात सरकतो तसं त्याला नव्याने मिळालेल्या बाष्पामुळे एक नवीन पावसाळी वातावरण सक्रिय होण्यासाठी त्याची मदत होते. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रासाठी मार्चच्या सुरुवातीलाच पहिल्याच आठवड्यात आपल्याला पावसाळी संकेत आहेत. आपण जवळपास तीन मार्चपर्यंत जर बघितलं तर महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र जसं हे आपण सहा तारखेपर्यंत पुढे अंदाज घेतो तसं चार, पाच, सहा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाळी अंदाज दिला जातोय. त्यामुळे एकूणच हे अंदाज देखील बदलतात, कारण हे फार पुढचे अंदाज आहेत. तर आपण या अंदाजावर लक्ष ठेवून असतो. आपली दररोज सकाळ संध्याकाळ अपडेट असते, ही शेतकऱ्यांनी बघत राहावी की जेणेकरून आपल्याला हवामानातील बदल कसे होतात हे देखील बघायला मिळेल. आपण बघतो की चार तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढग निर्माण होतील असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर आपण पुढे चार तारखेला रात्री पावसास अनुकूल स्थिती महाराष्ट्रातील काही भागात तयार होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामध्ये अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे पूर्व, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात हा अंदाज आहे. अंदाज पुढे पाच तारखेला मात्र महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोलीकडे सरकणार आहे, नाशिककडे सरकणार आहे. त्यामुळे पाच तारखेला याचा विस्तार थोडा महाराष्ट्रात होईल. त्यामुळे अगदी अकोला, अमरावती, नागपूरपर्यंत किंवा जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत त्याचा पुढे विस्तार होऊ शकतो. दरम्यान त्याचा प्रभावी शक्यता ही जी आहे ती रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यांमध्ये किंवा अहिल्यानगरच्या काही भागात याचा प्रभाव थोडा जास्त राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आणखी किती हे वातावरण बनतंय हे बघावं लागेल. सहा तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दाखवलं जात आहे. त्यामुळे याचा किती निभाव लागतो, किती टिकतं हे वातावरण हे महत्त्वाचं आहे. साधारण दोन तीन दिवस चार, पाच, सहा तारखेला हे वातावरण दाखवलं जातंय. हा कविता पहिला आहे मान्सूनपूर्व परिस्थितीमधला आणि वातावरण बदलेल असं दिसतंय. तरी देखील हे वातावरण बदलत राहील ही आपण सांगितलेलं आहे अंदाजामध्ये. ही अपडेट बघत चला, कारण जी शेतीची आता गहू काढण्याची लगबग शेतकऱ्यांची सुरू होणार आहे, काही ठिकाणी ह्या मागास हरभरे आहेत, इतर तत्सम पिकं आहेत, ती वाचवणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं हे नुकसानकारक पाऊस असतो. कधी काही भागात गारपीट देखील होत असते आणि जर याची ट्रप तयार होत असेल तर नक्की या पावसात गारपीट राहणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा नियोजन करता आलं पाहिजे. धन्यवाद. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.